श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, सन 2025ची सुरुवात बुधवारी होत असून श्री गणेशाचे शाश्वत शुभाशीर्वाद लाभण्यासाठी नेमके काय करायला हवे ते आता आपण जाणून घेऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सन 2025चा शुभारंभ होत आहे. सन 2024मध्ये केलेल्या चुका टाळून त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी करण्याची सुरुवात होणार आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष 2025 सुरू होत आहे. अनेक अर्थाने 2025 हे वर्ष विशेष आणि वैशिष्ट्यपूर्ण मानले जात आहे. सन 2025 या नववर्षाची सुरुवात बुधवारी होत आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या पूजनाने, स्मरणाने केला जातो. तर जाणून घेऊया. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा हा देव आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. आता बुधवारी केलेल्या गणपती पूजनाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण गणपती बाप्पाच्या केवळ नामस्मरणाने सकारात्मकता येते, एका चैतन्यमय ऊर्जेचा संचार होतो. महादेव आणि पार्वती देवीचा पुत्र म्हणजे गणेश, त्यालाच प्रथमेश मानला गेला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती स्मरण केले जाते, हे सर्वश्रुत आहे. साधारणपणे मंगळवारी गणपतीचे विशेष पूजन, नामस्मरण करण्यात प्राधान्य दिले जाते. मात्र बुधवारी केलेल्या विशेष गणपती पूजन, भजन, नामस्मरण यालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
बुधवारी मनोभावे गणपती पूजन तसेच त्यांचा आवडता पदार्थ त्यांना अर्पण करा. बुधवारी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर श्री गणेशाचे पूजन करावे. आपण दररोज करतो तशीच पूजा करावी. षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा केल्यास देखील चांगले आहे. गणपती पूजा झाल्यावर गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल व्हावे. लाडू किंवा मोदक यांचा नैवेद्य दाखवावा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा एखादा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण केल्यास ते भाविकांसाठी शुभ लाभदायक ठरू शकते. तसेच गणपतीचा ओम गण गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा किंवा जितका शक्य असेल तितक्या वेळा म्हणा. गणेशाला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी, मिळेल सुख समृद्धी अनबुद्धी. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुखसमृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे सांगितले जाते. धार्मिक पुराणामध्ये गणपतीला बुद्धीची देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. बुधवारी कराल बाप्पाचे पूजन तर बुधग्रह देईल तुम्हाला शुभाशीर्वचन. याद्वारे ज्योतिषशास्त्रात बुधग्रहाला वाणी, वाणिज्य, लेखन, कायदा आणि गणित यांचे कारक मानले गेले आहे. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधग्रह कमकुवत असेल तर बुधवारी गणपती बाप्पाची पूजा, नामस्मरण करणे लाभदायक ठरते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जाते. तसेच बुधग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान करावे. ग्रहाच्या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. गणपतीला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतो असे मानले जाते. अशा प्रकारे मित्रांनो, बुधवारी नवीन वर्षावर गणपती बाप्पांची पूजा अर्चा करून त्यांचे आशीर्वाद घ्या आणि नवीन वर्षाची सुरुवात करा. आपल्याला ही वर्ष आनंदाचे, सुखसमृद्धीचे जावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.